बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस ऐतिहासिक व अविस्मरणीय असून माता पित्यांच्या श्री गुरूंच्या आशीर्वादाने या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं आतापर्यंत केलेल्या पारमार्थिक सेवेचं हे एक फळ असून हा सोहळा उपस्थित राहणं म्हणजे प्रत्यक्षात प्रभू रामचंद्रांचंच एक कृपा आशीर्वादाचं छत्र या कार्यक्रमाच्या उपस्थितीतून पाहायला मिळत आहे.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर पूर्ण होत आहे आणि रामप्रभूच्याच कृपेनं रामप्रभूंनी अगदी बोलवल्यासारखं, म्हणजे बोलवलंच म्हणायचं, आणि त्या दृष्टीनं हे झाले रामराज्य काय होणे आम्हासी, धरणी धरती गाई ओळले आम्हासी, राम राम गाऊ ओविजे, दळिता कांडिता जेविता गे पायी. हा सुवर्ण क्षण, अविस्मरणीय असा क्षण, ऐतिहासिक क्षण, पाचशे वर्षाची जी प्रतीक्षा होती ती आज फळाला येते आहे आणि ते पाहण्याचं भाग्य आम्हाला प्रभू रामचंद्राच्या कृपेनं, ज्ञानोबाराय तुकोबारायच्या आशीर्वादानं आणि पूर्वजांच्या पुण्याईनं ते फळ आम्हाला भेटलेलं आहे.
Check, check, test, one, two, okay. Check, test, one, two. Check, check, one, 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 two, three.
याचा मनस्वी आनंद होत आहे.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.